आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विठेवाडी तालुका देवळा येथील आहेर वस्तीत मयत बिबट्या आढळल्याने खळबळ उडाली असून वन विभागाने तात्काळ पंचनामा केला आहे. मृत बिबट्याचे वन विभागाने दहन केले असून गेल्या दोन तीन वर्षापासून सातत्याने विठेवाडी भौर शिवारात लहान मोठे बिबटे आढळून येत आहेत. सध्या ऊस व मका तसेच अवैध जंगलतोडीमुळे जंगली प्राणी पाणी आणि भक्ष्याच्या शोधात मानवी वस्तीकडे बिबट्याचा वावर वाढला आहे. दुपारी विठेवाडी शिवारातील आहेर वस्तीजवळील विलास निकम यांच्या बंगल्यासमोरील मोकळ्या शेतात मयत बिबट्या आढळून आला असता स्थानिक शेतकरी व गाव पोलीस पाटील बापू निकम यांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क साधून त्यांना पाचारण केले. वन विभागाने जागेवर पंचनामा करून मयत बिबट्याचे शव ताब्यात घेऊन तात्काळ पोस्टमार्टम करण्यात येऊन देवळा येथील वन विभागाच्या कार्यालयात शेजारी वनपरिक्षेत्र अधिकारी श्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दफन करण्यात आले. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी श्री जाधव, यावेळी वनपाल श्री पी एस पाटील, वनरक्षक विजय पगार, नामदेव ठाकरे, देविदास आहेर, दीपक पवार, राजू भदाणे आदी उपस्थित होते. बिबट्या कशामुळे मयत झाला याचे कारण अद्याप समजू शकले नाही. मात्र विठेवाडी व परिसरात बिबट्यांचा वावर एकही नवीन नाही. गेल्या एका वर्षापूर्वी वसंतदादा सहकारी साखर कारखान्यात बिबट्याच्या कुटुंबाने तळ ठोकला होता. हे काही नवीन नाही. मात्र वन विभागाने या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. स्थानिक नागरिक व शेतकरी शेत नेते कुबेर जाधव बागलाण वृत्तांतला प्रतिक्रिया देताना म्हणाले की, सध्या अतिशय कडक उन्हाळा असल्याने जंगलात वन्य प्राणी पिण्याचे पाणी व भक्ष्य मिळत नसल्याने वन्य प्राण्यांनी मानवी वस्तीकडे धाव घेतली आहे. बेसुमार जंगलतोडमुळे त्यांना आश्रयासाठी मानवी वस्तीकडे धाव घेण्याची वेळ आली आहे, असे ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.